हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज माझा स्वयंपाक म्हणजे चपात्या वगैरे लवकर आवरून झालेत. बाकीची कामं पण आवरून झाली. राहिली होती फक्त भाजी बनवायची. मग लवकर डब्याला पण येत नाहीत म्हणल्यानंतर मग मी सगळं काम आवरून म्हणलं मग नंतर बनवायची भाजी. आणि तसं पण भाजी सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीनं बनवतात. सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते. त्यात मी मटकीची डाळ भिजत घातली होती. कोण कोण मुगाची डाळ घालतं. आणि ही मटकीची डाळ इथं आम्हाला भेटतच नाही. आम्ही भरपूर ठिकाणी बघितली. मॉलमध्ये डीमार्टमध्ये सगळीकडे बघितली पण इथं भेटतच नाही मटकीची डाळ. आणि लसूण पण आम्ही गावाकडनंच आपला देशी लसूण आणतो. इथला लसूण असतो पण ते मोठा त्याला काय म्हणते तर सरकारी किंवा हायब्रेड ते लसूण असतं मोठ्या मोठ्या पाकळ्या असतात त्याच्या. पण आपल्या देशी लसणाशिवाय म्हणजे असं वासच येत नाही त्याच्यासारखा त्या मोठ्या लसणाचा. तर मी भाजी बनवताना काय काय टाकते ते सांगायचंच विसरले. तर मी अगोदर तेल ओतून त्यामध्ये जिरे टाकले. जिरं थोडेसे छान भाजले आणि मग लसूण आणि मिरची भाजून घेतली आणि वरून भाजी टाकली. भाजी थोडीशी शिजत आली की मीठ आणि कूट टाकते. नीट बस मांडी घालून बस. हे काय आहे? A for
A for
apple B for ball
ball, ball,
B for म्हणायचं.
B for
हां. C for cat
C for cat,
D for doll
doll,
E for elephant
hello,
E for elephant
elephant,
E for elephant
elephant,
F for fish F for म्हणायचं F for fish
fish. A for fish,
हा G for grapes
G,
G for
G for fish,
grapes H for horse
R,
I for ice cream
S, M,
J for jug
Dog,
K for kite
kite,
L for lion.
lion,
हे काय?
apple,
A for काय तू सांग.
A for apple,
B for
B for ball,
C for
C for cat,
D for
D for doll,
doll E for
E for elephant,
F for
E for fish.
G for.